नमस्कार. अहो जरा विचार करा, एका एकरात 400 टन ऊस, हे ऐकूनच कसं तरी वाटतंय नाही का? पण आज आपण एक अशा प्रयोगाबद्दल बोलणार आहोत जो केवळ एक विक्रम नाही, तर शेतीचा चेहरा मोहराच बदलून टाकू शकतो. चला तर मग पाहूया काय आहे हे प्रकरण.
हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. एका एकरात 400 टन ऊस हे फक्त अविश्वसनीय नाही, तर जवळजवळ अशक्य कोटीतली गोष्ट वाटते. पण एका शेतकऱ्यानं फक्त हे स्वप्न पाहिलंच नाही, तर ते सत्यात उतरवण्यासाठी एक भन्नाट पद्धतीही शोधून काढलीय.
पण मनात प्रश्न येतोच, हे खरंच शक्य आहे का, की हे फक्त एक मोठं स्वप्न आहे? या दाव्यात किती तथ्य आहे आणि यामागे काय विज्ञान आहे, तेच आज आपण उलगडणार आहोत. बरं, त्या 400 टनांच्या आकड्यापर्यंत पोहोचण्याआधी आपल्याला ऊस शेतीतल्या एका सगळ्यात मोठ्या प्रॉब्लेमबद्दल समजून घ्यावं लागेल. एक अशी अडचण जी ऊसाला कधीच त्याची खरी ताकद वापरू देत नाही. आता हे आकडे बघा, इथेच सगळा घोळ आहे. शेतकरी एका एकरात लावतात किती? तब्बल 55,000 ऊस. आणि कापणीच्या वेळेस हातात किती येतात? फक्त 32,000. म्हणजे जवळपास 40% पीक गेलं कुठे? आणि महत्वाचं म्हणजे असं का होतं?
याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे ऊस लोडिंगला येतो. म्हणजे काय, तर तो वाकतो, जमिनीवर पडतो. आणि गंमत बघा, एकदा का ऊस जमिनीवर पडला की त्याची सगळी शक्ती म्हणजे जवळपास 60% एनर्जी फक्त स्वतःला जिवंत ठेवण्यात आणि परत सूर्याकडे वळण्याचा प्रयत्न करण्यात वाया जाते. म्हणजे वाढीसाठी उरली किती? फक्त 40%. आणि इथेच तर सगळ्यात मोठा गैरसमज आहे. या प्रयोगामागचे जे विचारवंत आहेत सुरेश काळे, ते एक भन्नाट गोष्ट सांगतात. ते म्हणतात, आपल्या शेतकऱ्यांना काय वाटतं की एस आकारात वाकलेला ऊस म्हणजे वजनदार पीक, म्हणजे भरघोस उत्पन्न. पण खरं तर तो ऊस अक्षरशः जगण्यासाठी धडपडत असतो.
मग आता ह्या प्रॉब्लेमवर सुरेश काळेंनी जो उपाय शोधलाय ना, तो एकदम साधा सोप्पा आहे, पण तितकाच क्रांतिकारक. त्यांची आयडिया एका बेसिक निसर्ग नियमावर आहे. झाडाला काय पाहिजे? सूर्यप्रकाश. मग तो त्याला पुरेपूर द्या.
ह्याच उपायाला ते म्हणतात स्टेजिंग टेक्नॉलॉजी. आता हे नाव ऐकून घाबरू नका. सोप्या भाषेत सांगायचं तर ऊसासाठी एक स्टेज तयार करायचा. एक असा आधार ज्यामुळे प्रत्येक ऊस ताठ उभा राहील आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्याला बिनधास्त सूर्यप्रकाश मिळेल.
काळेंच्या डोक्यात आलेला मूळ प्रश्नच किती जबरदस्त आहे बघा. ते विचार करतात की अरे, आपण जर झाडाला त्याचं मूळ काम म्हणजे फोटोसिंथेसिस, प्रकाश संश्लेषण, जर ते नीट करू दिलं, त्याला कसलंच विघ्न येऊ दिलं नाही, तर काय होईल? आणि हे तंत्रज्ञान काही रॉकेट सायन्स नाहीये, एकदम सोपं आहे बघा हं. आधी काय करतात तर 12 बाय 12 फुटाचे खांब लावतात. मग त्या खांबांना जोडून एक चौकट तयार करतात आणि मग त्या चौकटीत आडव्या उभ्या तारा विणल्या जातात. झालं, एक जाळी तयार होते आणि याच जाळीच्या आधाराने ऊस सरळ ताठ वाढत जातो.
ठीक आहे, टेक्नॉलॉजी तर साधी आहे, पण याचे रिझल्ट्स, अहो ते पाहून कोणीही खरंच चक्रावून जाईल. चला बघूया काय झालं ते.
फरक डोळ्यांसमोर आहे. ज्या प्लॉटमध्ये स्टेजिंग केलं तिथल्या उसाची उंची किती? तब्बल 20 फूट आणि पारंपरिक पद्धतीच्या उसाची फक्त 10 ते 12 फूट. म्हणजे जवळजवळ डबलचा फरक. कांड्यांची संख्या पण जास्त. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही प्रयोगांना पाणी, खत सगळं काही अगदी सेम दिलं होतं.
पण थांबा, सगळ्यात मोठा धक्का तर पुढेच आहे. आपण नॉर्मल ऊस बघतो, तो कसा असतो? खाली जाड आणि वरवर निमुळता होत जातो, बरोबर? पण इथे काय झालं तर या स्टेजिंग केलेल्या ऊसाची जाडी बुंध्यापासून थेट शेंड्यापर्यंत अक्षरशः एकसारखी होती. विचार करा, हे खरंच अविश्वसनीय आहे.
मग आता आपण परत येऊया ते आपल्या 400 टनांच्या जादुई आकड्यावर. हे सगळे रिझल्ट्स बघितल्यावर आता तो आकडा तेवढा अशक्य वाटत नाहीये, नाही का?
मनात एक प्रश्न नक्कीच येतो, तो म्हणजे खर्चाचा. सुरुवातीच्या प्रयोगाला खर्च जरा जास्तच आला. पण सुरेश काळे म्हणतात की काळजीचं कारण नाही. पुढे जाऊन आपण बांबू किंवा अशा स्थानिक वस्तू वापरल्या तर हा खर्च 40% कमी होऊ शकतो.
या पहिल्या प्रयोगातून काही गोष्टी शिकायलाही मिळाल्या, जसं की ऊसांमध्ये योग्य अंतर ठेवायला हवं, जास्त गर्दी करायला नको. पण सगळ्यात भारी गोष्ट काय होती माहितीये? हा प्रयोग त्यांनी ज्या जमिनीत केला ती एकदम निकृष्ट क्षारपड जमीन होती आणि तिथेही हे तंत्रज्ञान यशस्वी झालं. आता एक गोष्ट लक्षात घ्या, हे प्रकरण फक्त ऊसापुरतं मर्यादित नाहीये. याचे जे परिणाम आहेत ना, ते अख्ख्या कृषी व्यवस्थेत एक मोठी क्रांती घडवू शकतात.
जरा विचार करा, ऊस तोडणीसाठी मजूर मिळत नाहीत ही समस्याच संपेल. शेतकऱ्याला त्याच्या मालाचा भाव जास्त मिळेल. आणि इतकंच काय, अगदी पडीक जमिनीतून सुद्धा भरघोस पीक घेता येईल.
सुरेश काळे भविष्याचं एक चित्रच आपल्या डोळ्यासमोर उभं करतात. ते म्हणतात, जशी आज डेअरीची गाडी येते आणि दूध घेऊन जाते, तसंच उद्या कारखान्याची गाडी थेट शेतकऱ्याच्या बांधावर येईल आणि ऊस उचलून नेईल. यामुळे सगळी सिस्टीमच बदलून जाईल.
आणि शेवटी हा सगळा प्रयोग आपल्यासमोर एक खूप मोठा प्रश्न उभा करतो. आपण नेहमी मोठमोठ्या कॉम्प्लेक्स टेक्नॉलॉजीच्या मागे धावत असतो, पण कदाचित आपल्या अनेक मोठ्या समस्यांचं उत्तर हे असं निसर्गाच्या साध्या सोप्या गरजा पूर्ण करण्यातच दडलं असेल तर? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?